तर मित्रांनो, आपण आता लागलो एक्सप्रेसला. हर्षद दादा गाडी चालवाल्यात.
अरे काय?
अरे झोपायला का काय?
बादशाह.
मी आला.
नाही, ते ठीक आहे. तुम्ही झोप जर माझ्यासारखी बकासुरागत असली, सॉरी, कुंभकर्णागत असली तर मग.
तुम्ही 15 मिनिटांनी उठला नंतर.
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगवर. आता तुम्हाला रस्ता कुठे दाखवला नाही, डायरेक्ट आलो बघा हॉटेलमध्ये. हॉटेल बघू शकताय, तिथे बाहेर गाडी लावल्या. ही इथे बसली बघा, इथे मोबाईल बघत. ए, जरा मोठं बोलू काय भावा? रातभर गाडी मारल्या, रातभर गाडी. बोंबला दिवस गेले की. रात्री किती वाजता बसली आपण? बांधून किती वाजता निघालतो?
बांधून नाही, जून.
जून काय?
जून 11 नाही.
काय बा, जेवायच्या अगोदरचं रनिंग.
ठीक आहे, तिकडे.
किरकोळ जिथनं निघाली ते रनिंग. म्हणजे आम्ही जवळजवळ एक 9:30 वाजता निघालेलो आणि 11 वाजता जेवायला थांबलेलो. आणि किती 11:30 वाजता निघालो काय? 11:30ला निघालतो. आणि आपण इथे किती वाजता पोचलो?
आपण इथं
हा हा.
वो व्लॉगर है बड़ा बड़ा व्लॉगर है, उसको 50 के
अरे ताक कुठं आहे?
ए भाई.
हा, आणि आता वाजलेत, आता 11:30 वाजलेत का? तरी म्हणजे सकाळी मल्हारला 8 वाजता गाडी दिल्या तिथं.
8ला नाही, 7:30.
मर्दा, जरा तर खोटं बोल, खरं बोल रे.
मी बघितलं.
बरं चला, असू दे, काय विषय नाही. पण आपण रात्रभर गाडी मारल्या. मी एक 290 किलोमीटर रनिंग पार पाडले आणि मी झोपल्याला निवांत. याला काय माहीत नाही. तुला काय माहिती आहे का रस्त्यात काय झालं?
आम्ही 12 पार पडतो.
काय मर्दा.
One man show.
ताक आहे ताक, एकदम गार असते. हम्म?
आम्ही 12 पार पडतो तरी आम्ही व्हिडिओ
मोबाईल दाखवा तुमचा.
मोबाईल दाखवला की.
मोबाईल चांगला आहे बाबा म्हणा. व्हिडिओ कसं करणार आहे भाऊ? व्हिडिओ करणार आहे मल्हार. त्याचा जरा वेगळं प्लॅनिंग आहे व्हिडिओ करायचं, त्याला सपोर्ट करूया आपण, त्याचा काही विषय नाही. तुम्ही करणार सोडा, काय विषय नाही. आता बघा, रोटीला वेळ लागत होता म्हणून चपाती मागवल्या. आता उजव्या तर व्हिडिओ करायचे. अच्छा आहे का?
ताक तुला काय म्हणते बाकी इकडे एक नंबर.
वाचून नाही फिलिंग भावा, फिलिंग कशी बादशाह फिलिंग आहे जेवणात.
ए भाई, तंदुरी रोटी हो गई.
भावाला तंदुरी रोटी वाट बघायला ताटात आहे ते खाई.
परत वेळ होणार, परत थांबायला लागणार.
तंदुरी हो गई, तंदुरी तंदुरी तंदुरी, दो दो तंदुरी.
तर मित्रांनो, जेवण तेन करून आम्ही मस्तपैकी गाडीत बसले बघा. आईस्क्रीम जरा खाल्लं आणि आता गाडीत बसले. पंखा लावलाय पण पंख्याचं पण गरम वारे लागले. भाऊ म्हणते उकडा लागले, वर जा वर जा. वर इथे कसं आहे माहिती आहे काय, किंवा पंखा जर दिसते का नाही, असं वर होते, तिकडे तिकडे होत नाही. त्यामुळं मी जर वर गेलो ना, मला पण लागते, मल्ल्याला पण वारं लागते, असा विषय केलाय. मग आता इथं आपण जरा आराम तेन करायचा आहे. संध्याकाळी निघायचं आहे 4 वाजता आणि आपली गाडी मुंबईमध्ये जात्या, काय विषय नाही. मुंबईचा अनेक ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. कालचं ब्लॉग तुम्ही बघितला असणारच आहे. तर चला बघूया काय काय विषय होतोय काय नाही. जरा आराम करतो, व्हिडिओ एडिट राहिला ती एडिट राहिलेली ते करतो. तर मित्रांनो, मस्तपैकी आंघोळ करायला लागले बघा. झोपून आपलं उठले टाइम. रे साबण साईडला काढ रे. हा. पाणी एक नंबर आहे बघा इथं.
अजून काय टाकल्या?
हा, फिलिंग हात, फिलिंग हात, फिलिंग हात. ए चड्डीवर आहे म्हणलं तू जरा दाखव कसं. मित्रांनो, जरा स्विमिंग पूल जरा असताना मजा आली असती, पण उन्हात झोप लागत नाही, लय वाईट.
डोळे उघडत नव्हतं. होय, पण तरी पण दादा तुम्ही उठला नाही लवकर, अर्धा तास झाला तुम्हाला उठवले, मग उठला तुम्ही.
आंघोळ केल्यावर लय भारी वाटायले.
झोप लागत नाही तरी कसं काय म्हणजे?
विषय म्हणजे कसा आहे माहिती आहे काय, आम्ही रात्रभर गाडी चालवला ना, त्यामुळे आम्ही उठलो नाही.
कसं आहे सांगा जरा. हा मग म्हणजे मग हे बोलणं चुकीचं आहे ना, झोप उन्हात झोप लागत नाही. तुम्ही आला पण तुम्ही 15 मिनिटांना उठला नंतर.
नाही ते ठीक आहे, तुमची झोप जर माझ्यासारखी बकासुरागत असली, सॉरी कुंभकर्णागत असली, तर मग काय तुम्ही आगीत पण झोपू शकताय.
हा नाही नाही, तुमची तर कोण गाणं झोप आले घरी झोपा, इथे यायची काही गरज नाही. आणि इथं असली माणसं चालत नाहीत.
नाही नाही, स्टॅमिना पाहिजे.
हां स्टॅमिना नाही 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 नाही, झोप असले तुम्ही व्यर्थ या ट्रक लाईनीमध्ये.
झोप जरी असली तरी स्टॅमिना आहे ना माझ्या अंगात.
काय नाही तुमचं झिरो आहे तुम्ही,
बादशाह, माझा जरा जुना ब्लॉग बघा, मल्ल्या सेटची झोप जायना म्हणून.
झिरो आहे झिरो आहे झिरो आहे. चालते चला भेटूया आंघोळ झालं.
आमचा आता चहा तेन पिऊन सैन सगळं झाले बघा. मल्हार काच पुसा लागलाय. आता काच तेन पुसून झाल्यावर निघायचं. हो, पाण्यानं काच पुसणार आहे ना. काच तेन पुसून झाले आणि गाडी पण आपली ओके मध्ये आहे, काय नाही. आता जरा पाणी घेतलाय आणि जरा रस्ता टाईट करायचं आणि निघायचं. कसा आहे हायवेचा नजारा.
तर मित्रांनो, आणि आपण आता चालू केले बघा निघायला. दादा, इकडं आपण निघायला चालू केले आणि आता पुढं आपल्याला एक 70-80 किलोमीटरवर पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपावर आपल्याला डिझेल घालायचं आहे, पाणी पण भरून घ्यायचं आहे. पाणी भरून घेतले काल ढाब्यावरनं, पण ते पाक सवाळ पाणी आहे, ते पिऊ पण वाटेना झाले. असा विषय झाला आहे. आणि आता संध्याकाळ होत यायला लागल्या, 6:30 6:45 वाजल्यात. पुढे दाखव जरा नजारा. अरे, रस्ता मोकळा आहे पुढं.
होय. आता आमचं झालं सगळं सगळं आवरून ते अगरबत्ती लावल्या मस्तपैकी. आता आम्ही चाललोय. काचा बिचा, टायरी बिरी सगळं चेक करून झाले, ऑइल पण चेक केले, कारण गाडी 4-5 तास थांबून होती. ऑइल लेवल ते सगळं काही कोलेड पण आहे आपलं, कारण उद्या सकाळी आपल्याला खंडाळा घाटावर चढायला लागेल. सकाळी नाही तर पहाटेला, दोन्हीपैकी त्या टायमाला आसपास कुठं चढायला लागेल. त्यामुळे सगळं चेक केलं व्यवस्थित. आपल्या रस्त्यात पण चेक केल्या, एक नंबर आहे, सगळ्या टाईट आहेत, त्यामुळं काही सुद्धा विषय नाही. आणि आता वापीत आहे आपण, एक 8-9 किलोमीटर नंतर वापी, म्हणजे आता चालूच झाल्या, पण तिथं बोर्डवर दाखवते 8-9, पण ते आता चालूच झाल्या वापी. वापी आता पास करायची, त्यानंतर पुढे जाऊन डिझेल घालायचं. डिझेल घालून जाऊन झाले की मुंबई पासून चालू होतील. आणि नंतर ते येतील या बाजूला, मी चालवा बसेल परत. आणि मुंबई पास करून झाले, परत त्यांना द्यायची. खंडाळा घाट चढते त्यांनी मस्तपैकी. उद्या आपण दुपारपासून सातारा पार केला असावं. आता या टायमाला आम्ही पलूसमध्ये असावं उद्या असं वाटते मला. बघूया काय होते. चालते, पुढं दाखवतो आता काय काय होते. डिझेल घालताना भेटू, नाही तर पुढं काय तर दाखवण्यासारखं असलं तर दाखवतो.
पुढे चालू ठेव.
हिच हिच हिचकी. तर मित्रांनो, आपण टाकलं, थांबलो तर डिझेल टाकायला. आपण डिझेल चालू आहे. आता किती गेले बघा. जाळी असल्यामुळं पहिल्या पॉईंटवर लावून टाकायला लागते, नाहीतर चालत नाही. आणि हे पहिल्या पॉईंटवर एवढा हळूहळू भराली की काय सांगायचं बघा. असं 37 बघा, 38. एका मिनिटाला माझ्या मते 4-5 लिटर चालले डिझेल. कसं चालायचं अजून यात माझ्या मते किती येणार आहे माहिती आहे काय? माझा अंदाज मी काढला, मग दाखवतो मला.
काय 357.33 असा विषय हा आहे. तीनचं जरी धरलं तरी 357च्या आसपास बसेल असा अंदाज आहे माझा. म्हणजे 360, 360च्या आसपास बसेल ही, असा विषय बघा. आता काय किती उशीर लागतोय बघा, हे असा सगळा विषय आहे. बघूया काय होते. ही पहिल्या पॉईंटवर लावायला लागते जाळ्यात. तुम्हाला. हां, जाळ्यात जाळी, त्यामुळं सगळा गोळ आहे. बघूया किती वेळ लागतोय बघू. तर मित्रांनो बघा तुम्ही, इथं जाम झाले. महाराष्ट्र बॉर्डर आहे ते पुढं पुढे इकडे महाराष्ट्र बॉर्डर आहे आणि पूर्ण असं जाम झाले. बॉर्डर कधी बंद होतात काय माहीत, होणार आहेत मग लवकर. किती अजून पुढच्या एप्रिलमध्ये काय तर होणार आहे वाटतं. बा ते पुढं पुढं बॉर्डर आहे तिथं अजून त्याच्या अलीकडे म्हणजे माझ्या मते 500. आम्ही आलो आता मागणं 700 मीटरवरनं आम्ही असं झालो जाममधनं. त्या काय काटे पटापट होत नाही, त्यामुळे जाम झाले. त्यामुळे सगळा गोळ झालाय. जाम झाले, पूर्ण जाम आहे.
कशामुळे जाम होते जरा सांगा.
काय नाही, काट्यामुळे जाम होते आपलं. काटे पटापट होत नाहीत, फास्टॅग होत नाही कोणाकोणाचं, त्यामुळे जाम होते. नंतर काय होते, हे असं दाबादाबी करतात ना इकडून तिकडे, त्या लाईनीतले या लाईनीत, त्यामुळे होतात. तर ती 6 टायरवाले तर अजिबात ऐकत नाहीत. 6 टायरवाले तर अजिबात ऐकत नाहीत ते. तर हे इथली जी लोकलचे आहेत ना ते ऐकत नाहीत. लाईनचे असतात ते, तिने लय करत नाहीत दाबादाबी असे. हे बघा सगळं एक लाईन तिकडे, एक लाईन आहे इकडं. हे सर्व्हिस रोडनं पण चालल्यात सगळं. हर्षद दादा, हर्षद भाऊ चालवतात गाडी.
लय वैताग येते मला.
या बाजूला जरा वैताग येतोय सोडा. ते रायपूरच्या साईडला ते कसं गर्दी नसते गड्यानो. या बाजूला गर्दी म्हणजे गर्दी बघायची असली तर गुजरात लाईन आता सध्याला तर म्हणजे गर्दी भरपूर आहे या बाजूला, गर्दी ढीग. आणि मुंबई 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 मार्गे तर म्हणलं तर गर्दी ढीग. म्हणजे बॉर्डर बिल्डर लय गर्दी.
रात आणि दिवस गर्दी असते.
रात्र आणि दिवस गर्दी असते. परवा दिवशी ठाण्यात आपल्याला गर्दी कितीला भेटली होती? 3:30.
अडीच.
हां, 2:30 3च्या 2:45ला गर्दी ठाण्यात गर्दी.
अरे लय लांब बसायला. काल म्हैसाळने येताना गाडी सगळी चालू होती ती.
हां.
जेवायची सगळी.
तेच की.
तर मित्रांनो कसं काय काय म्हणताय, आलोय बघा पुढं चारोटीच्या पुढं पास करून आले. जरा पुढे गेलो तर गाडी रिवर्स घेतली आणि लावली तिथं पार्किंग चालू ठेवले. गाडी साईडला लावले पार्किंगला. आणि चारोटीच्या पुढं आलं की नाही की बारीकमध्ये चढ लागते आणि बरोबर साईडला आहे की नाही ही हॉटेल हिमाचल पंजाब म्हणून ढाबा आहे बघा. तिथं ड्रायव्हरांसाठी म्हणजे म्हणजे जेवण चांगलंच मिळते आणि आपलं जरा रेट पण कमी असते, चांगलं मिळते. रेटचा पण काही विषय नाही सोडा, चांगलं मिळलं ना रेट किती पण लावू दे, त्यात काही विषय येत नाही. चांगलं मिळल्यावर काय रेटचं काय एवढं बघता येत नाही. पण चांगलं पण नसणार, रेट पण हो म्हणून असणार, ती नको वाटते हॉटेलवर परत ते हॉटेल बघू सुद्धा वाटत नाही असं आहे. तर चला ह्या हॉटेलवर जेऊया, कसं काय जेवण बघूया जरा. मी पण पहिल्यांदा आले, मल्हार म्हणला जेवण चांगलं आहे. नाव.
ए दादा.
अंडा करी खायला लागले बघा. तर रोज आपलं शेवभाजी ही भाजी ते करून जरा म्हणलं आज काहीतरी वेगळं खाया. अर्ध्या अर्धी रोटी खाऊया ना? हो चालते दादा.
नको म्हणलं ना आपण.
नाही नाही.
हे राईस घे फुल.
रोटी लगेच मिळते रे.
इकडे मुंबईच्या बाजूला नाही रोट्या बघ कशा आहेत, नरम गरम आहे ना. इथं आपल्या इकडे ना रोट्या जमत नाही.
होय.
एखाद दुसऱ्या हॉटेलमध्ये बाद मिळतात.
जेवण चांगला आहे सोडा मित्रांनो, एक नंबर आहे. त्याच हॉटेलला येऊन थांबा.
हा केलाय.
आली बघा.
आम्ही आता मुंबईच्या अलीकडच्या जाममध्ये आहे. मुंबईच्या अलीकडे जो बारकासा घोडबंदर इथं जे चढ उतार लागतोय तिथं आहे आता आम्ही. तिथं आम्हाला हे आता ब्रिजवरच जाम लागले आणि त्याचं पुढं काय एवढं तर आता दिसाले, हा, एवढं तर आहे. पुढं कुठं गर्दी दिसेना स्थानक ते इथं तेवढं एवढं दाखवाले. बघूया काय होते.
नदी कुठली आहे मला?
नदीचं काय नाव नाही, समुद्र आहे.
समुद्र आहे? ही समुद्र आहे?
होय, लाटा नाहीत पण याला, बिन लाट्याचा समुद्र.
ए. काय बोलत आहे?
नाही नाही इकडं अरे ही जाऊन ना तिकडं पुढे हे हे पावते रे, संगम पावते पुढे जाऊन. अजून याच्यावर लय इफेक्ट नाही लाटांचा.
संगम तेरा
मी
मायामध्ये कोण ग?
म्हणजे आपण लय जोरात चाललोय पुढे पुढे, असं वाटत नाही. ए, बघ की ते पलीकडच्या गाड्यात थांबलं.
काय माहित आता. काही मध्ये गाड्याला गाडी घालायली नाही, आपण या मागे चालली काय माहिती. तर मित्रांनो, मुंबईच्या जाम मध्ये आहे आता. मुंबई अलीकडे घाटा अलीकडे जेवढा जाम लागलाय, आता पुढं कसं काय कंडिशन होतं काय मला कळेना झाले. तरी घाटा जरा मॅप जरा सपोर्ट करतोय आपल्याला, कुठे जाम आहे काय दाखवतोय. जरा इथं थोडंफार जाम लागले, जाम म्हणजे गाडी थांबले तिथं पुढं घाटा.
ठाणे बिणे सगळं मोकळं आहे फक्त इथं.
मुंबईत जाम असलं तरी चालते, ते पण थोडा असावा. जाम नसावा म्हणजे लोण खंडाळा घाटात तिथं तेवढा जाम नसावा.
आम्ही चढलोय बघा घाटात जाममध्ये आम्हाला विचारा किती अहो काय सांगायचं तुम्हाला?
हा, जर ते मोठं सांगायला त्याला जरा. राग राग तुझा राग.
ए असा चढ बघा. <laughs> लय झालं. काय नाही, एवढं काय विषय नाही, म्हणजे गर्दी असते बारीक मध्ये.
होय आत्र्या.
आपण आहे ठाण्यात, हर्षद भाऊ बसल्यात गाडी चालवायला मस्तपैकी.
आणि काय गर्दी तर आज काही नाही, म्हणजे मागच्या वेळी जशी गर्दी होती तशी तर काही विषय नाही, गर्दी तर काही नाही, सगळं मोकळं दाखवाले.
तरी मागच्या पेक्षा गर्दी कमी आहे, गाडी तर चालायला मागच्या वेळी.
काय नाही, म्हणजे ठाण्यात जाम होतं मागच्या वेळी, आता काहीच नाही, गाड्या पळाल्या बघा. आणि आपल्या मॅपला पण सगळं क्लिअर दाखवाले. काय गाडी पळवायला लागते, बघा बघ दाबायला लागते.
पळवायला लागत्या.
हर्षल भाऊ पण बघू शकता कशी दाबायला गाडी. बाग बघा बघा बघा, गिअर बॉक्स घालायला लागणार आहे गेलो.
मोटारून चालते ना?
मग नाही नाही, हे चालते पण मारा कशाला मारायला आणि ह्यो धरायला दाबून ती त्याला इरिटेट होतोय बघ. उलट ते मोठं आणि 4-5 वेळा मारण्या वेळा टी हॉर्न धरायला कायम दाबून. मी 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 पण तेच करतोय. बिल्डिंग बघा, बिल्डिंग बघा कसं आहे, मान दुखल मान वरती बघूस तर बघा कसे यायला कसं काय राहतात काय माहित. मला तर इथे एक माणसं इथे राहतात कसं काय काय माहित. नाही भाई, असली जिंदगी नको आपल्याला. मला एखाद्यानं म्हणला 1 कोटी देतो आणि राहा मुंबईमध्ये, तरी मी राहणार नाही. ते आपल्याला लागते, मोकळं लागते. चालते, बघूया आता पुढं आपण भेटूया कुठं तर. असं या चुकीत दाखवाले. हा, आपल्याला इकडं जायचं राईट साईडला.
राईट.
हा, राईट साईडला चल.
मुंबई ठाणे. तुम्ही इकडे गेलता ना?
हा हा, बाई इकडं खाली जाऊन मी चुकलो होतो, आपल्याला इकडं वरती जायचं होतं. आणि हे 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 चुकल्यामुळे एवढा गोळ झाला माझा की लय म्हणजे लय. त्यामुळे मित्रांनो चुकू नका. या तुम्हाला दाखवतो कसा विषय आहे पुढं. हा, हे आत्ता बघा, आता आलं बघा बरोबर. हे पुढे जाऊन आहे ना, इकडून बरं फिरून येते गोल असं बरोबर, कुठं वळाही नाही काही नाही. हे एक चुकल्यामुळे गोळ झाला माझा, एक फक्त एवढं चुकल्यामुळे. हे धुकं पडलं जरा सामान आपल्या. गाड्या असं ॲक्युरेट आहेत, ब्रिज ॲक्युरेट आहेत सगळे. काच पण घाण आहे आमची, म्हणजे त्या बाजूला स्वच्छ आहे, त्या बाजूला जरा डाग आहे. मीच पुसले जरा, चुकीचे पुसले. आणि त्यात धुकं आलं अलीकडे, त्यामुळे ते हाय धुळा बिळा. मग दाखवता मग ते ब्रिज कसा आहे नेमका. लेफ्ट साईडला टाक गाडी. बघा ह्यो असा आहे पुढे ब्रिज बघू शकता तुम्ही.
ही फ्लायओव्हर आहे काय?
हा, यो यो असं असं जाऊन ना बघा, यो यो परत आणि इकडे जातोय असा. यो यो एक एक फ्लायओव्हर चुकल्यामुळे माझा गोळ जातो. बघा, ते पूर्ण गाडी चालली तिकडे येते फ्लायओव्हर. राईट साईडला घे गाडी, घे राईट साईडला.
माऊली इथूनच व्हिडिओ केलता मग.
जाऊ दे राईट साईडला. राईट साईडला जायचं आपण आता, हाय असं राईट साईडला जायचं. हा.
माऊली पण इथूनच केलता व्हिडिओ. त्याचा इथला व्हिडिओ दाखव तुला, तर रस्ता तुला ओळखते का बघ.
हाय असं जाऊ दे राईट साईडला. यो गड्या, यो फक्त फ्लायओव्हर चुकलो होतं म्हणून माझं लय वेळ गेलता आणि लय म्हणजे जलंधर पडण्यापासून लय वाचलो मी ते एका एका फ्लायओव्हर म्हणून. हे बाई, इकडून आज जायला ते युटर्न मारून ह्यो कळून येत नाही लवकर हे. जाऊ दे इकडं चल.
नाशिक आणि ठाणे.
बाई, इथं बोर्ड आहे बघा, नाशिक ठाणे. जाऊ दे चल. हा, हे आणि एवढं तेवढं मारलं ना बरोबर बरोबर जाताना एवढाच एवढाच फरक पडतोय, नाही तर रोड सगळा सेम आहे. फक्त लेफ्टच्या ठिकाणी राईट घ्यायचं एवढंच, नाही तर रोड सगळा सगळा सेम आहे. हा, काय झालं?
सेंट्रल बिल्डिंगचा आवाज आला.
काय सांगतो? कमान पाट्यात येत असणार रे आबा, उगाच जर काय तर बोलते लागायच्या. तर मित्रांनो, आपण आता लागलो एक्सप्रेसला. हर्षद दादा गाडी चालवाल्यात.
अरे काय ग?
अरे झोपायला का काय?
बादशाह.
तुम्ही आता आता आलाय.
बादशाह हॉटेल पाहिजे तर आपला सांगायचं आपल्याला.
कसं कसं कुठं आहे ते हॉटेल?
कसं आहे मुंबईची गर्दी, हा, बघितला का ना आत्ता मगाशी मुंबईची गर्दी? बादशाह फिलिंग आहे, बादशाह फिलिंग. दम लागते बंपर टू बंपर चालवायला.
तर आता आम्ही लागलो एक्सप्रेसला, सगळं मुंबईत पास करून आम्ही चाललोय. किती स्पीडला बघा, कारण त्याचं कारण आहे बघा किती.
40.
इंडिकेशन पण सगळे लागले त्यांनी, 40ची स्पीड दाखवले. स्पीड पण आम्ही 40 का चाललोय, कारण परत आणि आमचं सेंट्रल बेरिंग गेला आहे. तीन बेरिंग आहेत, त्यातलं पहिले गेलं तर मी मागच्या दुसऱ्या ट्रिपला गेलतो तेव्हा. आता परवा दिवशी आपण ते काय आता काय बोलायचं सोडा, आता परत बेरिंग गेले त्यामुळं
आता तिसरं बेरिंग राहिली का बघ.
आता पुण्यापात्र गाडी आपल्याला घालवायची असं डोक्यात आहे अशी हळूहळू, कारण पुण्यामध्ये काम आपलं लवकर होऊन जाईल. मुंबईमध्ये आम्हाला आम्ही कुठं बघितलं हे आम्ही मुलुंडच्या इथं बघितलं. हर्षद हर्षद भाऊंना आवाज आला तेव्हा त्यांनी म्हटले आवाज आला कसला, तर मला वाटलं कागद बिगद फडफडाला का त्याचा आवाज आला काय, पण नाही. शेवटी बेरिंगचं बेरिंग रब्बर गेले आणि ते आपल्याला काम करावं लागणार, तर गाडी पळून चालणार नाही. नाही पुढं आम्हाला लई त्रास देणार जॉईंटला जॉईंट तो लई वेळ लय वेळ पण जोरात पळवताना ते राहत नाही, त्यामुळं सगळं सगळा गोळ होतोय, त्यामुळे हळूहळू जायला लागणार. काय माहीत घाटात कसं काय होतंय, त्याच्या अलीकडे कुठे मिस्त्री पण नसणार 100%. बघू उजडले की बघू काय होतंय का नाही. नाही आता गप असं डिगी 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 पुणे पाहतो.
आता आपण कुठं आहे? आता आपण एक्सप्रेस आहे ना
100 किलोमीटर आज जायला लागणार आपल्याला.
पुण्याला?
होय.
पुण्याला का लोणावळ्याला 100 किलोमीटर?
लोणावळा येत ना काय 40-39 आहे. तर असा विषय काय काय आला असता तुम्ही?
चिंगम चिंगम.
मग आम्हाला चिंगम कधी घेतलाय रे?
दहा गेट नाहीत का तेव्हा आपण वडदाराच्या टोल नाक्यावर?
मग तेच आहे ते, तेच आहेत.
हा. हा.
मला माहित नाही आहे तेव्हा चिंगम आहे मस्त. कारण काय झाले, मुंबई चालू झाल्यापासून तो मुंबई आधीपासून जागा आहे आणि मी मुंबई चालू व्हायच्या आधीपासून 30 किलोमीटर आधीपासून जागा आहे. त्यामुळे दोघांना पण आता कंडिशन जरा झोपेची माझी तर नाही पण त्याची असणार. बघू, ते दोघं जागा असल्यामुळं काय वाटत नाही सोडा, झोप येत नाही एकाला पण. आता वाजल्यात 12, सॉरी <laughs> आता वाजले बघा 6 वाजले, 6. आता आम्ही खंडाळा घाटात आहे. खंडाळा घाट चढतोय आता घाट. अर्धा दोन चालवायला गाडी. आता हळूहळू चढायला मस्तपैकी घाट पार व्हायला आम्हाला वाटतं 7 तरी. निवांत चढायचा, काय विषय नाही, निवांत बिनधास्त चढायचं. काय आपलं आता वातावरण चाललंय त्यामुळे इंजन तापत नाही, काही नाही, बिनधास्त चढायचं. भेटूया आपण मग चढून झाल्यावर.
बघा नाही पुढे दाखवा अजून.
तो भाई अभी बज गए आपके 12।
कोहरे में पिछले आधे घंटे से इन्होंने मुझे आगे कर रखा था। अब भैया बहुत देर हो गई आंखें गाड़ते गाड़ते, भाई साहब दिखाई नहीं दे रहा कुछ। मैं क्यों आगे चल रहा हूँ, मुझे कौन सी जल्दी है भाई साहब। मैंने स्पीड कम करी और मैंने कहा भैया आ जाओ, कौन सा तीस मार खान। तो ये भैया आगे जो जा रहे हैं ये निकले तीस मार खान कि मैं चलूंगा आगे। मैं कहा चलो भैया तुम आगे आगे, हम तुम्हारे पीछे पीछे हैं। अब नहीं मैं नंबर कोहरे में पिछले आधे घंटे से इन्होंने मुझे भैया बहुत देर हो गई।
ठीक है,
मारना पड़ेगा।
सर।
हाँ।
हाँ।
One of you are 15 golden retrievers, and if you can Which one is yours? I'll give you 10 grand. Go! Oh, wow. Which one of these is yours?
हे बघा, आम्ही घाटात आहे आणि या बाजूला बघा तुम्ही मस्तपैकी कसं आहे. लोणावळा का दिसतो काय? कोण नाही ना बाबा इथं. कसं आहे हा लाइटिंग लाइटिंग जागा बघा.
पलीकडे बघू शकता मित्रांनो.
हा कसं आहे व्ह्यू बघा कसा आहे. लाइटिंग लाइटिंग, फक्त लाइटिंग. इथं कॅमेरात नाही दिसून झाल्या, तर समोरासमोर लय भारी दिसते. इथं गाड्या थांबल्या मस्त.
पलीकडे बघू शकता, जाम लागलाय जाम.
पलीकडे बघा जाम लागलाय. जाम म्हणजे उतरताना जाम लागू नये शक्यतो करून. त्या होय बघा, जाम बघा कसला आहे.
जाम बघ पलीकडे किती आहे.
बाई, यो यो बघा, यो बघा, दूर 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 बघा, दूर बघा. लाईनिंग जळले, लाईनिंग जळले. कोणाचं लाईनिंग जळले, दूर बघा. धुराचा वास आपल्या आमच्या नाका पात्र्याला धुराचा वास लय लय होय. परवा दिवशी एक जण कसं गेला ते दूर. आमच्या बाजूला काही जाम नाही, त्या बाजूला आज जाम असेलच, कारण आज रविवार, आज रविवार झाला, सोमवार ना, येणाऱ्यांची संख्या लई आहे. बघा ते साईडला थांबल्या ते त्यांची हवा बिवा उतरत्या, साईडला थांबत्यात, काय ऑप्शन नाही, थांबावीच लागते गाडी. बेंच चाट्यांचा काय विषयच नाही, पण हे बघा हे काय सगळं अवघड होते राव.
वरती नजारा बघा.
वरती बघा कसं आहे, तिकडं जायचं आपल्याला. हे बघा इकडं बघा कसं आहे. इथं धबधबा एक असतोय, धबधबा बारीक मध्ये पाक तिथं कोपऱ्यात असतोय, ते दिवसा दिसतंय, आता काही दिसत नाही. पावसाळ्यात लय भारी दिसतोय. आम्हाला पण आपल्याला पण चढ लागलाय मस्त की. गाडी निवांत चालायला, सेकंड मध्ये गाडी आहे. हळू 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 चालू.
चौथ्या गिअरमध्ये.
फोर्थ गिअरमध्ये गाडी आहे, फोर्थ चौथ्या गिअरमध्ये गाडी आहे. आपल्या आता हर्षदाने सांगितलं चौथ्या गिअरमध्ये गाड्या निवांत चालायला, टेम्परेचर बघत बघत. असा विषय आहे सगळा. तुम्हाला दाखवतो आता पुढं गाडी झाल्यावर. ते आत्ता आम्हाला कळले की गाडीच जळल्या. गाड्या लय जळत्यात हो, लय जळत्या. CNG गाडी आहे, पण याच्या वायरिंगमुळे जळल्या असं वाटायला मला तर. बघितला, सगळं अवघड आहे. काय घाटात गाड्या जळल्यात बघा बघ, मला हेच कळेना झालं. म्हणून जुन्या गाड्या राहू नाही नाही आपल्याला काय जुन्या गाड्याला अवघड आहे राहू. त्यात नवीन आहे सोडा CNG मला, पण काय सगळं कोणाला सांगता येत नाही सोडा. बघूया पुढे, बघूया काय काय म्हणते अजून दिसणं बघण्यासारखं काय काय बघू अजून पुढं.
And we also have Prajakta Koli from Meesho. And we also have Prajakta Koli from Meesho.
Prajakta Kohli कभी समय को मुंह पे बहन का लौड़ा थोड़ी बोलती है।
कैसे हैं आप लोग?
बढ़िया हूँ, एकदम तैयार हूँ मरवाने के लिए तुमसे।
तर मित्रांनो, आम्ही आहे सध्या मुंबई एक्सप्रेस वेला बघा. आता मस्तपैकी सगळं घाट ते उतरून मगाशी बघितलं तसं पुढं आलोय एक नंबरमध्ये. अजून काय आम्ही थांबलो नाही सोडा, रनिंग कंटिन्यू चालू आहे. आता पुढं जरा नाश्त्याला जरा इकडं तिकडं. मालक नाश्ता देणार काय?
नाश्ता जेवायचं आहे.
मालक जेवण देतो म्हटलं तर काय विषय नाही. मग बहुतेक जेवण नाश्ता देणार असतील बहुतेक. असं
11 जेवायचं
आम्हाला असं करू नका हो. गरीब कपेट आहे. बरं काय विषय नाही, बघूया खायला तर मिळते काय तर. जाऊ तिकडं मस्तपैकी जरा हात पाय तोंड जय धुवायचं. बहुतेक मालक पुण्या पास झाल्यावर तुम्ही थांबणार वाटतं.
पुणे पास नाही, पास बघायचं 11-12 वाजता जायचं मग जेवायला.
बर मालक, अहो आपल्याला काम करायचं आहे.
हा ते थांबे आता इथं रावेला थांबे.
बादशाह माहिती आहे ना होय?
आता जॉईन करून पडायचं.
आता खाली असं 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 होते. तर काय विषय नाही बघा, रस्ता पूर्ण मोकळा दिसतोय. पूर्ण म्हणजे नाही सोडा, तशी गर्दी आहे थोडीफार, त्यातल्या त्यात चालून जाते ते. तर चला मित्रांनो, भेटूया आता कुठं आपल्याला मिस्त्री भेटते बघूया. आता पुन्हा पास झाल्यावरच भेटणार आहे आपल्याला. आणि पुन्हा इथनं आता बरोबर 39 किलोमीटर आहे बघा. आहे की? पुणे 39 किलोमीटर आहे. 39 किलोमीटर पार झालं की मस्तपैकी मिस्त्री त्यांनी कुठला तर बघायचा आणि आपलं काम ते आहे ते ओकेमध्ये करून घेऊया. चला बघूया पुढं आता निवांत रनिंग 60 70, 70 नाही 60च, 50 60 50 60 जांदी गाडी.